गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर मंडळी, आज तुम्ही म्हणत असाल, अरे आज एवढा आवाजामध्ये एवढा जोर कसा आहे? तर मंडळी, जोर कसा आहे म्हणजे हा सगळा जोर तुमच्यामुळे आहे. अर्थातच आपले 900 सबस्क्रायबर कंप्लीट झालेत आणि याचं सगळं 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 श्रेय तुम्हाला जातं, आपल्या सबस्क्रायबर परिवाराला जातं, जे व्हिडिओ बघतात त्यांनाही जातं. तर मंडळी, असाच सपोर्ट ठेवा. फार फार लवकरच आपण 1000 सबस्क्रायबर पूर्ण करू अशी तुमच्याकडे प्रार्थना आहे आणि ईश्वरचरणीसुद्धा प्रार्थना आहेच. सपोर्ट करा. बाकी सगळे तुम्ही कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर चला या मंडळी, सध्या तरी नाश्ता करायला या. इथे मस्तपैकी नाश्ता, नाश्ता म्हणजे आज काय नाही, कालच्याच पोळ्या उरलेल्या आहेत आणि दूध आहे. तर चला या मंडळी नाश्ता करायला. ह्या बघ, इथे कालच्या पोळ्या उरलेल्या आहेत आणि इथे बटाट्याची भाजी आहे. समीक्षा दाखव. बटाट्याची भाजी आहे आणि दूध आहे इथे. तर चला या मंडळी, मस्तपैकी नाश्ता करू आपण छान जेवायला इथे मस्तपैकी. इथे थांबा, इथे मच्छी गेली. कुठली मच्छी आहे समीक्षा?
मांदेली आणि बोंबील.
मांदिली आणि बोंबील आणलेत. तर चला या मंडळी, आणि ही आपली रात्रीचीच आमटी आहे. तर चला या मस्तपैकी आता जेवूया. पाडव्याच्या व्हिडिओनंतर आजचा दिवस आपला पूर्ण कामातच गेला, सबंध कामात गेला. परत उद्या सुट्टी आहे म्हणा.
उद्या ईद आहे ना?
उद्या रमजान ईद आहे. तर सर्वप्रथम रमजान ईदच्या आपल्या सर्व सबस्क्रायबर परिवाराला हार्दिक खूप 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 हार्दिक शुभेच्छा, खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि <clears throat> तर चला म्हणजे आजच्या ब्लॉगमध्ये काय आहे आपलं तुम्हाला माहिती आहे, डेली रुटीन परत चालू झालं. आणि चला मंडळी, आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.